औंढा नागनाथ तालुक्यातील ढेगज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरातील चारही बाजूने असलेल्या रिकाम्या जागेवर गावातील काही लोकांनी अतिक्रमण केले आहे. ते अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी युवकाने पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. त्यानुसार सदर जागेवर धार्मिक व सामाजिक कार्यक्रम, महापुरुषाच्या जयंती, लग्न समारंभ होत असतात. या अतिक्रमणामुळे मोठा अडथळा निर्माण झाला आहे. सदर जागेवरचे अतिक्रमण काढण्यासंबंधी तहसील व पंचायत समिती कार्यालय तसेच ढेगज ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार निवेदन दिले आहे. मात्र अद्याप दखल घेतली नसल्याने आजपासून बेमुदत उपोषण सुरू केल्याचे निवेदनात नमूद आहे. अतिक्रमण काढले जाणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अशी भूमिका अमोल इंगोले या उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
माझं नाव अमोल लिंबाजी इंगोले, राहणार ढेगज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसरात काही लोकांनी अतिक्रमण केले आहे. मी आपल्या प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देत आलो, पण आपल्या प्रशासनाने कुठलीच प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे मी आज 1 ऑक्टोबर 2024ला उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आपले प्रशासन काही निर्णय घेत नाही, तोपर्यंत मी उपोषण हटवणार नाही.